नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या टॉप 9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. मराठा आरक्षणासंदर्भात एक महिन्यात होणार निर्णय, जरांगेंचं उपोषण स्थगित. अहंकाराच्या सगळ्या मर्यादा modi शहांनी तोडल्यात, संजय राऊतांचा modi आणि शहांवर हल्लाबोल. तुम्हाला माझी शपथ, जीवाचं बरं वाईट करू नका, पंकजा मुंडेंचं कार्यकर्त्यांना भावनिक आवाहन. शंभूराज देसाईंकडून दादा दादा म्हणून मनोज जरांगेंची विनवणी, मागण्या पुन्हा लिहून घेतल्या, एका महिन्याचा वेळ मागितला. मनसेकडून आगामी विधानसभा निवडणूक स्वबळावर लढण्याचे संकेत. Neetच्या विद्यार्थ्यांना दिलासा, ग्रेस मार्क्स मिळालेल्या 1563 विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षा घेण्याचे कोर्टाने दिले निर्देश. pankajamunde धनंजय मुंडेंबाबत सोशल माध्यमांवरील बदनामीकारक पोस्ट करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, ओबीसी समाज बांधव आक्रमक. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आमचे आई-वडील, त्यांनी टीका केलेली नाही, RSSने खडेबोल सुनावल्यानंतर चंद्रकांत पाटलांचं वक्तव्य. mahayuti च्या अपयशाला नरेंद्र modi आणि शहा जबाबदार, मनसे नेते प्रकाश महाजन यांचं वक्तव्य. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.